आधुनिक A I तंत्रज्ञानाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या एकेरी ऊसवाढीसाठी प्रयत्न करणार दत्ताभाऊ कुलकर्णी. श्री सिद्धिविनायक ॲग्रीटेक इंडस्ट्रीज लिमिटेडचा पाचवा मोडी पूजन श्री निळकंठेश्वर मठाचे मठाधिपती श्री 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 एक हजार आठ शिवयोगी शिवाचार्य महास्वामीजी यांच्या हस्ते उत्साहात पार पडला. तुळजापूर तालुक्यातील देवकुरळी येथील श्री सिद्धिविनायक ॲग्रीटेक इंडस्ट्रीज लिमिटेड कारखान्याच्या पाचव्या मोडी पूजनाचा सोहळा शुक्रवार दिनांक चोवीस रोजी मोठ्या श्रद्धा आणि उत्साहात पार पडला. यावेळी अणदूर येथील श्री निळकंठेश्वर मठाचे मठाधिपती श्री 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 एक हजार आठ शिवयोगी शिवाचार्य महास्वामीजी तसेच श्री सद्गुरू शिवराम बुवा संस्थानचे हरिभक्त परायण विवेक महाराज दिंडेगावकर यांची प्रमुख उपस्थिती होती. सोहळ्यात श्री सिद्धिविनायक परिवाराचे संस्थापक अध्यक्ष दत्ताभाऊ कुलकर्णी, कारखान्याचे संचालक दिनेश कुलकर्णी, बालाजी कोरे, गणेश कामटे, राजकुमार जाधव, देविदास कुलकर्णी, ॲडव्होकेट नितीन भोसले, देवकुरडीचे हनुमंत जाधव, पांडुरंग चव्हाण, बालाजी शिंदे, केशगावचे सरपंच मल्लीनाथ गावडे, नारायण नन्नावरे, नागेश नाईक, राजाभाऊ पवार, दत्ताभाऊ राजमाने, साहेबराव घुगे, शीतल पाटील, शिवाजी बोधले, आशिष सोनटक्के, अण्णासाहेब सरडे, विजय शिंगाडे, मंगेश कुलकर्णी, संजीव चिलवंत, मकरंद धोंगडे, शुभम मिंढे इत्यादी मान्यवरांसह परिसरातील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी श्री सिद्धिविनायक परिवाराचे संस्थापक अध्यक्ष दत्ताभाऊ कुलकर्णी यांनी शेतकऱ्यांना सन्मानजनक भाव देणे हेच आमचे प्रमुख ध्येय असून ऊस उत्पादक शेतकऱ्यांना विश्वासात घेऊनच कारखान्याचे काम पुढे नेऊ, तसेच आधुनिक A I तंत्रज्ञानाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या एकेरी ऊसवाढीसाठी प्रयत्न करणार असल्याचे स्पष्ट केले. यावेळी हरिभक्त परायण विवेक महाराज दिंडेगावकर आणि श्री श्री शिवयोगी शिवाचार्य महास्वामीजी यांनी कारखान्याच्या प्रगतीबद्दल समाधान व्यक्त करत श्री सिद्धिविनायक ॲग्रीटेक परिवाराचे कौतुक केले आणि पुढील वाटचालीसाठी अनेक शुभेच्छा दिल्या.